नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल, त्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, आज खूप महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत GR निघण्याच्या दृष्टिकोनातून. त्या सर्व घडामोडींचा उहापोह या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज मुंबईच्या आझाद मैदानावरती गजब असं काम झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आलेले होते आणि महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये देखील माननीय जितेंद्र आव्हाड असतील, अमित भाऊ झनक असतील, आदरणीय काळेसाहेब असतील, यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा प्रश्न जो आहे तो आता सुटण्याच्या मार्गाने लागलेला आहे. निश्चितच ह्या सगळ्या अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय कमी वेळेमध्ये बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्या सर्वांना कल्पना आहे की आज गिरीश महाजन हे स्वतः आझाद मैदानावरती आलेले होते. आझाद मैदानावर आल्याच्या नंतर त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला. ते असं म्हणाले की आम्ही विद्यार्थ्यांचा कार्यकाळ 5 महिन्यासाठी वाढवू. परंतु त्या ठिकाणी जे आपले प्रशिक्षणार्थी होते त्यांनी लगेच आवाज उंच केला आणि म्हटलं की साहेब, 5 महिन्यांनी काय होतं, किमान कार्यकाळ 11 महिने तरी वाढला पाहिजे. आणि ही जी 11 महिने कार्यकाळ वाढण्याची जी मागणी आहे ती अतिशय रास्त आहे, योग्य आहे, बरोबर आहे. कारण की ऑलरेडी आपलं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे, म्हणजे ज्यांचा कार्यकाळ संपला असेल त्यांचा, काही जणांचं 8-10 दिवसामध्ये, 8-15 दिवसामध्ये ते कार्यकाळ पूर्ण होणार आहेच, त्याच्यामध्ये काही शंका नाही. आता मात्र आपल्याला काय करायचं आहे की त्या ठिकाणी हे जे आपल्याला प्रशिक्षण मिळालेलं आहे त्याच्या आधारावरती आपल्याला आता रोजगार हवा आहे. त्यामुळं हे येणारा जो काळ आहे तो खूप महत्त्वाचा असणार आहे. आणि म्हणून माननीय गिरीश महाजन सरांना सर्व विद्यार्थ्यांनी एक विनंती केली की सर, आम्हाला 5 महिन्याचा कार्यकाळ वाढून नाही पाहिजे, आता आम्हाला पुन्हा प्रशिक्षण नाही पाहिजे, आम्ही जे प्रशिक्षण घेतलेलं आहे त्याच्या आधारावरती आम्हाला आता रोजगार पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी आदरणीय गिरीश महाजन सरांनी असा शब्द दिला की हा विषय मी मुख्यमंत्री महोदयांकडे टाकतो आणि निश्चितच आपला कार्यकाळ वाढवून घेण्याच्या संदर्भामध्ये प्रयत्न करतो. त्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये विदर्भामधून खऱ्या अर्थानं वाशिम जिल्ह्यामधील रिसोड मालेगाव मतदारसंघाचे सन्माननीय आमदार अमित भाऊ झनक यांनी सुद्धा हा विषय मांडला आणि प्रशिक्षणार्थ्यांचं नेमकं काय होणार आहे या संदर्भामध्ये विद्यार्थी शासनाला त्या ठिकाणी जबाब विचारला. माननीय भास्करराव जाधव यांनी तर अफलातून असं काम केलेलं आहे आणि त्यांनी विचारलं की हे 1,18,000 विद्यार्थ्यांच्या तोंडाला पान पुसण्याचं काम विद्यमान सरकार करत आहे, त्यांनी आता एप्रिल महिन्यानंतर नेमकं काय करायचं, त्यांच्या घर असेल, दार असेल, कुटुंब असेल, ह्या सर्वांची जबाबदारी कशा पद्धतीनं सांभाळायची, ह्या प्रश्नाचं उत्तर मायबाप शासनानं द्यावं अशा पद्धतीची आर्तहाक त्यांनी केली आणि ठणकावून सांगितलं की ह्या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ वाढलाच पाहिजे, अन्यथा शासनाला वाईट होईल. म्हणजे काय, त्या ठिकाणी माननीय आमदार काळेसाहेब होते, त्यांनीसुद्धा या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीनं विषय मांडला. खरं पाहिलं तर आज विधानभवनामध्ये आणि मुंबईच्या आझाद मैदानावरती हा विषय प्रचंड वाजला गाजला, दुभंगवला.
यानंतरचा महत्त्वाचा विषय म्हणजे देहूमध्ये संत तुकाराम महाराज यांनी आपल्या हाताने जे झाड लावलेलं होतं त्या ठिकाणी आदरणीय हरिभक्तपरायण तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वामध्ये जे विद्यार्थी मुंबईकडे लाँग मार्च करत निघालेले आहेत त्यांचा मुक्काम होता. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आज अर्थहाक दिलेली आहेत आणि सध्या तुकाराम बाबा हे मुंबईकडे प्रस्थान केलेलं आहे त्यांनी. सध्या म्हणजे विद्यार्थी त्याच ठिकाणी आहेत, परंतु बाबा भारत शेठ गोगावले यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदय आणि एकनाथ शिंदेसाहेब यांची भेट घेण्यासाठी मुंबईच्या दिशेने त्या ठिकाणी निघालेले आहेत. निश्चितच या सर्वांच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि आपल्या सर्वांचा कार्यकाळ वाढेल. आता हा कार्यकाळ 5 महिन्यासाठी नव्हे तर 11 महिन्यासाठी वाढवण्यात यावा अशा प्रकारची मागणी होत आहे. मला असं वाटतं ही मागणी रास्त आहे. यावरती तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.